नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी 100 दिवस उपक्रम या अंतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका सर्व विभाग प्रमुख यांना आदेश देऊन प्रशासन गतिमान करण्यासाठी सर्वांनी कामकाज करण्याबाबत सूचित केलं आहे. 100 दिवस या उपक्रमात विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. दिनांक 15/1/2025 रोजी मिरज येथील सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका मिरज विभागीय कार्यालयामध्ये 100 दिवस उपक्रम अंतर्गत करायच्या उपक्रमाबाबत उपआयुक्त श्रीमती विजया यादव यांनी विविध खातेप्रमुख यांची बैठक आयोजित केली. नागरिकांना शासकीय सेवा आणि सुविधा उपलब्ध करून देत असलेली माहिती आता वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. केंद्रीय माहिती अधिकार 2025, लोकशाही दिन, शासकीय पत्र व्यवहार पोर्टलवरील पत्रव्यवहार, नागरिकांच्या तक्रारी इत्यादी माहिती प्रसिद्ध करणं आवश्यक आहे आणि या उपक्रमात याबाबत नागरिकांना माहिती अद्ययावत होणार आहे. कार्यालय आणि परिसर यापुढे स्वच्छता करण्यात येणार आहे. नागरिकांना सेवा सुविधा अंतर्गत नवीन उपक्रम राबवण्यात येणार आहेत. नागरिकांना यावेळी माहिती मिळावी, मदत मिळावी याबाबत मदत केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. असे अनेक नवीन उपक्रम राबवण्यात येणार आहेत. 100 दिवस उपक्रम अंतर्गत नागरिकांना विविध कार्यालयात प्रतीक्षा कक्ष तयार करणे, बैठक व्यवस्था, पिण्याचं पाणी अशा सोयी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. कार्यालयीन कामकाज गतिमान होण्यासाठी सर्व खाते प्रामुख्याने यापुढे पुढाकार घेऊन कामकाज करावं लागणार आहे. आपल्या विभागामधील प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी नियोजन करून कामकाज करावं लागणार आहे. उपआयुक्त विजया यादव यांनी सर्वांना सदरचा उपक्रम यशस्वी राबवण्यासाठी मार्गदर्शन केलं आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागावकर, डॉक्टर रवींद्र ताटे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, नगररचनाकार पंकजा रुईकर, स्वच्छता निरीक्षक विकास कांबळे, सचिन वाघमोडे, मिरज विभागीय कार्यालयामधील खाते प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. LOKSANDESH NEWS, अजय माने यांचा रिपोर्ट.